मंडळी, Santosh Deshmukh प्रकरणामध्ये सर्वात मोठी अपडेट हाती येत आहे. देशमुखांचा खून ज्या खंडणी प्रकरणातून झाला होता त्या खंडणी प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून सीआयडीकडून विशेष मोकोका कोर्टामध्ये आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहे. खंडणीचा तपास सीआयडीकडे असल्याने खंडणीचा मुख्य सूत्रधार कोण ते तपासूमध्ये तपासामधून पुढे येणार आहे. खुनाचा तपास हा एसआयटीकडे होता. दोन्ही प्रकरणातील तपासी अधिकारी एकच असल्याने या प्रकरणात तातडीने आरोपपत्र दाखल होत आहे. खंडणी आणि खून प्रकरणात आतापर्यंत नऊ आरोपींविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. तर कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अद्यापही फरारच आहे. सीआयडीकडून विशेष मोकोका कोर्टामध्ये आरोपपत्र सादर करण्यात येणार आहे. आरोपपत्रामध्ये साक्षीदारांचे जबाब, तांत्रिक पुराव्यांचा समावेश असणार आहे. तसेच वाल्मिक कराड यातला मुख्य सूत्रधार आहे की अन्य कोणी हे देखील पुढे येणार आहे. याशिवाय आरोपींना फरार होण्यासाठी कोणी मदत केली, कोणी कोणी आर्थिक मदत केली याचाही तपास सीआयडीने केल्याची शक्यता असून त्यांचा उल्लेख उल्लेख आरोपपत्रामध्ये आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नऊ डिसेंबर रोजी Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली होती. त्यापूर्वी सहा डिसेंबर रोजी आवादा कंपनीच्या गेटवर आरोपी आणि गावकऱ्यांमध्ये वाद झाला होता. आवादा कंपनीच्या गेटवर आरोपी खंडणी मागण्यासाठी गेले होते हे स्पष्ट झालं आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा वाल्मिक कराड याची ही सगळी गँग असल्याचं तपासातून पुढे आलेलं आहे. एकोणतीस डिसेंबर रोजी वाल्मिक कराडने विष्णू घुलेच्या मोबाईलवरूनच आवादा कंपनीचे सुपरवायझर शिंदे यांना खंडणी मागितली होती. त्यामुळे पोलिसांनी वाल्मिक कराडसह इतरांचे व्हॉइस सॅम्पल घेतलेले होते. एवढंच नाही तर सर्व सर्वांच्या सर्व आरोपी हे एकोणतीस तारखेच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसलेले आहेत. यातील एक आरोपी कृष्णा आंधळे फरार आहे. विशेष सरकारी वकील म्हणून राज्य शासनाने उज्ज्वला निकम यांची नियुक्ती केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.